नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या ब्लाऊज पीसचा रियूज आणि जुन्या साडीचा पण रियूज. तुम्ही तुमच्याकडे असेल तर जुने शा म्हणजे कपडे, कुठलेही शर्ट पॅन्ट ते घेतले तरी पण चालेल. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी इथे एक पेपर घेतलेला आहे, हा कागद आहे तो अशा पद्धतीने एक फोल्ड केलेली आहे त्याची आणि अजून एक फोल्ड करून घेत आहे. म्हणजे हा आपला फोर फोल्डमध्ये फोल्ड केलेला आहे पेपर.
तर हा जो आपण पेपर घेतलेला आहे तो फोर फोल्डमध्ये फोल्ड केलेला आहे आणि फोल्ड बाजूच्या बाजूने आपण नऊ इंचावरती एक मार्क करून घेत आहोत. म्हणजे की आपल्याला इथे सर्कल तयार करून घ्यायचं आहे. तर बरोबर आपण म्हणजे जिथून फोल्ड केली तिथे नऊ नऊ इंचावरती मार्क करून घेत आहोत, म्हणजे व्यवस्थित आपला राऊंड शेप तयार होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. मी खूप छान सुंदर अशी doormatdesign दाखवलेली आहे आणि एकदम साध्या आणि अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तसेच मी या अगोदर पण डोरमॅटचे खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते पण तुम्ही नसेल बघितले तर नक्की चेकआउट करा.
इथे मी सर्वात खाली साडी टाकून घेतलेली आहे, त्यावरती आपण हा सर्कल ठेवून व्यवस्थित अशी आपण इथे कटिंग करून घेणार आहोत.
तसेच मी या अगोदर old cloth reuse idea, old साडीचा reuse, blouse design, D I Y, purse, pouch, खूप सारे डोअरमॅटचे पण व्हिडिओ अपलोड केलेले आहे. मी त्या सर्व व्हिडिओंची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ह्या व्हिडिओच्या टायटलवर तुम्ही क्लिक करा, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि तो तिथे मी तुम्हाला या सर्व व्हिडिओंची लिंक देते. तसेच तुम्ही यूट्यूबला सर्च जरी केलं varsha fashion YouTube channel आणि गणपतीच्या लोगोवर क्लिक केलं तरी तुम्हाला आपलं व्ह्यू चॅनलवर जाऊन आपलं चॅनल पेज ओपन होईल आणि तिथे तुम्हाला त्या सर्व व्हिडिओंची लिंक मिळेल. तर बघा अशा पद्धतीने मी हा त्रिकोण तयार करून घेतलेला आहे म्हणजे सर्कलचा, आणि तो तुम्हाला मी दाखवते. या सर्कलचे आपले आठ भाग तयार होणार आहेत, म्हणजे हे चार हाफ सर्कलचे चार आणि दुसरे चार, असे टोटल आपले हे आठ त्रिकोण तयार झाले. त्यातला एक त्रिकोण आपण कट करून घेत आहोत, म्हणजे त्याच मापाचे आपल्याला त्रिकोण कटिंग करून घ्यायचे आहेत. तर बघा जिथे घडी आलेली होती तिथून मी हा त्रिकोण कट करून घेतलेला आहे व्यवस्थित.
नंतर हे वेगवेगळ्या रंगाचे पिसावरती आपण अशा पद्धतीने हे ठेवून त्याची कटिंग करून घेणार आहोत व्यवस्थित.
तसेच वेळात वेळ काढून तुम्ही खूप छान छान ताई मला कमेंट करतात, त्याबद्दल मी त्या सर्व ताईंचे खूप मनापासून आभार मानते. आणि तुम्ही व्हिडिओ पण पूर्ण बघता आणि खूप छान ताई माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत. काही माझ्यापेक्षा एजनी मोठे आहेत, काही माझ्या एजच्या आहेत, काही वयाने छोट्या पण आहेत. तर सर्व ताईंचे मी खूप सारे मनापासून आभार मानते. असेच चॅनलशी कनेक्ट राहा.
मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे आठ पीस तयार करून घेतलेले आहे आणि हे डबल डबल घेतलेले आहेत, कारण की साडीचं काही ब्लाऊज पीसचं काही असे कापड घेतलेले आहेत मी आणि ते आपल्याला अशा पद्धतीने ठेवून स्टिचिंग करून घ्यायचे आहे. एकाड एक ठेवून घ्यायचे आहेत आणि अशी स्टिच करून घ्यायचे आहे.
वेगवेगळ्या रंगाचे आपण एकाड एक ठेवून घेत आहोत. तुमच्याकडे जेवढे रंग अवेलेबल असेल तेवढे तुम्ही इथे घेऊ शकता. आणि व्हिडिओमधलं तुम्हाला काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
त्यानंतर मध्यभागी लावण्यासाठी इथे मी बांगडीच्याच मापाचं सर्कल कट करून घेत आहे आणि ब्लाऊज पीसचा रियूज करत आहे. तुम्ही कुठलंही म्हणजे कापड इथे घेऊ शकता. मध्यभागी लावण्यासाठी आपण इथे एक छोटासा सर्कल कट करून घेत आहोत.
आपण स्टिचिंग करून घेणार आहोत. मैत्रिणींनो, मी स्टिचिंग करून घेतलेली आहे आणि एवढा भाग आपण ओपन ठेवलेला आहे. इथून आपल्याला हा कपडा पलटी करून घ्यायचा आहे. एवढा भाग आपण ओपनच ठेवलेला होता. आता आपण इथून पलटी मारून घेत. तर त्यानंतर आपण दीड दीड इंचावरती एक मार्क करून घेत आहोत ह्या सर्कलच्या खालीपासून. बरोबर दीड दीड इंचावरती आपण मार्क करून घेत आहोत. अगोदर आपण हे सर्कल कट करून घेतलं होतं हे साडीचा कपडा, त्यावरतीच मी इथे फॉर्म ठेवून घेत आहे. तुमच्याकडे जर फॉर्म अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे गव्हाची तांदळाची एमटी गोणी घेतली तरी पण चालेल.
आणि फॉर्म जर अवेलेबल नसेल तर तुम्ही शॉपिंग बॅग, कापडी शॉपिंग बॅग दोन तीन पदरी घेतली तरी पण चालेल, म्हणजे थोडीशी जाड होण्यासाठी, किंवा मग शिलाईचे उरलेले कतरण वापरले.
अगोदर मी इथे टाचणी लावून घेत आहे, म्हणजे आपल्याला स्टिचिंग करायला हे अवघड जाणार नाही. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी जे आपण लाईन ड्रॉ केल्या होते तिथे स्टिचिंग करून घेतलेली आहे. आता कडेकडेने जे एक्स्ट्राचा पार्ट आहे तो मी कट करत आहे. नंतर इथे आपण तिरप्या पट्ट्या कट करून घेत आहोत मोठी मोठी पायपिंग करण्यासाठी. तर बघा मैत्रिणींनो, मी जी तिरपी पट्टी कट केलेली ती आपल्याला अशा पद्धतीने <clears throat> ठेवून घ्यायची आहे आणि मोठी मोठी पायपिंग करून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने आपली ही डोअर मॅट पायपुसणी बनवून तयार झालेली आहे. आणि ही आहे आपली बॅक साईड. बॅक साईडला पण तुम्ही बघू शकता, खूप छान सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही डोअर मॅट ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा व्हिडिओ. आणि जर तुम्ही varsha fashion चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
खूप अशी जाडमधून झालेली आहे थिकनेसमध्ये पण बघू शकता तुम्ही. आणि ही तुम्ही धुवून पुन्हा पुन्हा पण वापरू शकता. ही आहे आपली बॅक साईड आणि एकदम मस्त तुम्हाला मी याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. कशी वाटली ते पण मला कमेंट करून सांगायला नक्की सांगा, विसरू नका. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप सारे मनापासून आभार मानते.